नमस्कार, स्वागत आहे आपला सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला तांदळापासून रेसिपी दाखवणार आहे. तांदूळ तव्यात भाजून तर पहा. एक चमचा तूप घालून मी तांदूळ भाजणार आहे. तांदूळ माझ्याकडे बासमती आहे, एकच वाटी तांदूळ आहे. तर एक वाटी तांदूळ घेतलेली आहे मी बासमती आणि ते मी तव्यावर भाजणार आहे पहिली गोष्ट. आणि ते बी साजूक तुपात, एक चमचा तुपामध्ये तव्यावर भाजणार आहे. ते पहा, मी आता तव्यावर, लोखंडी तव्यावर भाजते आणि एकच वाटी घेतलेली आहे आणि ही तव्यावर भाजून घेणार आहे. पहा, त्याच्यात साजूक तूप घालायचे आपल्याला आणि नंतर भाजायचे. म्हणजे आधी थोडं भाजते, नंतर साजूक तूप टाकते आता. तर हे ते पहा, आता मी साजूक तूप टाकते कशी छान भाजून घ्यायचे ते एकदम खरपूस. एक चमचा साजूक तूप टाकलेले आहे मी, हे पहा. आणि एक चमचा तुपात ते असे तांदूळ भाजायचे ना, ते पांढरा कलर आला म्हणजे त्याला, म्हणजे तांदूळ तर पांढरेच असतात पण वेगळा पांढरा कलर येतो त्या तांदळाला भाजल्यामुळं, व्हाईट व्हाईट दिसतात. तर हे बासमती तांदूळ आहे असल्यामुळं ह्याची मस्त रेसिपी बनणार आहे, खूप छान हेल्दी रेसिपी बनणार आहे. नक्कीच व्हिडिओ पहा. अगदी म्हणतात ना, कमी सामग्रीत आणि हेल्दी रेसिपी आणि पटकनी होणारी, अशा पद्धतीने मी दाखवणार आहे. तर पहा तुम्ही, हे तांदूळ मी तव्यावर भाजलेत. आता हे भाजलेत तांदूळ, ते पहा आता पांढरा रंग आलेला आहे हिला. तर आता मी हे तांदूळ काढून घेणार आहे दुसऱ्या भांड्यात एका, त्याच वाटीत काढले तरी चालेल, त्याच वाटीत काढते, का की आपल्याला तेवढ्याच वाटीचं करायचं आहे, जास्त काही करायचं नाही. आणि लांबडे लांबडे तांदूळ आहेत छान. तर हे बघा, हे भाजून तव्यात साजूक तुपात भाजलेले आहेत तव्यात मी. आता इथे पुढे मी करणार आहे बघा, कढई ठेवते, कढई छान तापू द्या तिला. नंतर मी एक पळीभर तेल घालणार आहे पहिलं कढईमध्ये. जरा तापली नाही अजून, व्यवस्थित तापू द्या. तर एक पळीभर तेल घातलेले आहे मी. तेल छान तापू द्या, नंतर दुसरी प्रोसेस करा. मोहरी टाकाली एक चमचा भरून आणि थोडीशी मोहरी तडपडली का मग नंतर जिरं पण टाकायचं अर्धा चमचा. हे पहा, आता अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. दोन्ही छान फुलून द्यायचं. मिरच्या होत्या माझ्याकडे 5-6 छोट्या छोट्या बारीक तुकडे केलेले आहेत, ते टाकलेले आहेत. हे बघा, छान परतून घ्यायचं तो पण. कोथिंबीर मुठभर होती चांगली, ती टाकलेली आहे. तिला पण छान अशी हलवून परतून घ्यायची.
माझ्याकडे फ्लावर आहे बघा, एवढा फ्लावर आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तुकडे केलेले आहेत आणि गरम पाण्यातून काढलेले आहे त्याला. म्हणजे कसं फ्लावरला गरम पाण्यातून काढलं ना वास जातो फ्लावरचा, वेगळा वास असतो फ्लावरला. आणि हे टमाटर उभे चिरलेले आहे, एक टमाटर त्याला उभं चिरले. वाटाणे थोडेसे होते अर्धी वाटी, ते पण टाकलेले आहेत. हे बघा, हे सर्व भाज्या मिक्स करायच्या छान. त्याच तेलावर मिक्स करायच्या. इथे मी गरम मसाला टाकलेला, हळद टाकलेली आहे. गरम मसाला थोडासा टाकलेला आहे, पाव चमचा, आणि हळद अर्धा चमचा. आणि धणे पावडर टाकायची तर टाकू शकता तुम्ही, मी नाही टाकली. तर पहा इथे छान परतून घेतलेलं आहे फ्लावर आणि ते. तर माझा गॅस बंद झाला होता, परत चालू केला. जरासं मुरू द्या. आणि हे तांदूळ आहेत ना, हे तांदूळ सोडायचे ह्याच्यामध्ये. हे बघा, भाजलेले तांदूळ साजूक तुपात, एक चमचा तुपामध्ये भाजलेले. हे बघा, आता हे सर्व तांदूळ काढून घेते मी पहिलं. मस्त फिरवायचं त्याला, हलवायचं मात्र मस्त. पाणी गरम व्हायला ठेवलेले आहे तिकडे मी बाजूला दुसऱ्या गॅसवरती. थोडीशी हळद कमी वाटली म्हणून थोडी हळद टाकलेली आहे परत. त्याला थांबवायचं जरासं, मुरून द्यायचं थोडंसं आपल्याला, म्हणून मी थांबले होते हलवायची, का की त्याला मस्त अशी मुरला पाहिजे तो मेन गोष्ट. आता हे झालेले आहे, तुम्हाला माहितीच असेल काय आहे, काय पदार्थ आहे, तर हे कळायला असेल. तर हा आहे पुलाव खिचडी. ही पुलाव खिचडी एवढी हेल्दी, खूप छान. आता पाणी गरम केलेलं मी टाकलेलं आहे त्याच्यात बघा, खूप टेस्टी लागती. आणि ही आजारी असेल त्यांना पण देऊ शकता, न आजारी असेल त्यांना पण देऊ शकता. मऊ लुसलुशीत एकदम मोकळी फडफडीत होणारी ही पुलाव खिचडी नक्की एकदा बनवून पहा. हेल्दी आहे सर्व भाज्या, तुम्हाला वाटण त्या टाकायच्यामध्ये. माझ्याकडे होत्या तेवढ्याच टाकलेल्या आहेत मी, आणि तुमच्याकडे जास्त असले तर जास्त पण टाकू शकता. कोथिंबीर वरून पेरायची छान. आणि आपल्याला मीठ, हे बघा, हे मीठ टाकून घ्यायचे.
जेवढ्या रवे ह्याचा असेल तेवढं क्वांटिटी किती येते त्याच्यावर पाहायचं आणि हे झाकण ठेवायचं. 5 मिनटं याला हलवायचं नाही. 5 मिनटं मीडियम गॅस केलेला, एकदम फास्ट नाही केलेला मैत्रिणीनं, मीडियम केलेला आहे. 5 मिनटात ही रेसिपी तयार होणार आहे आपली, फक्त 5 मिनटं लागणार आहे. आता मी काढून पाहते. 4 मिनटं झालेली आहेत माझी, काढून पाहते मी. आत्ता बघा मस्त कलर आलेला आहे आणि किती देखणी दिसती, किती छान दिसती का नाही. आत्ता वाटतं का नाही खावं खावंसं ह्या पुलाव खिचडीला. तर मैत्रिणींना अशा पद्धतीने बनवून पहा एकदा, साध्या सोप्या पद्धतीने, न वाटण न काही. हा तुपात भाजून बनवलेला. तुपात कशामुळे भाजायचा मैत्रिणी ते सांगायचं राहिलं तुम्हाला. तुपात जर भाजला तो हा तांदूळ ना, तर हा ह्याला खमंगपणा तर येतोच, प्रश्नच नाही. आणि तूप घातल्यामुळं, थोडासा तूप घातल्यामुळं भात सुट्टा एकदम मोकळा होतो फडफडीत. तूप नसलं तुमच्याकडं तर तेल पण वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने छान असं हलवून हलवून घ्यायचं आहे एकदा. मोकळा फडफडीत झालेला आहे, दाण्याला दाणा चिटकला नाही, एक पण मोकळा झाला आहे पहा. आणि भात शिजलेला आहे आपला, म्हणजे सगळे ह्या खिचडी पुलाव म्हणतात त्याला, तर हा शिजलेला आहे आपला. थोडंसं वरून आणखीन एक चमचा साजूक तूप टाकायचे त्याच्यावर, मग आणखीन खमंगपणा येईल. तुम्ही बाळातनींना बी देऊ शकता हे, तुम्ही लहान मुलांना बी देऊ शकता, वयस्कर लोकांना बी देऊ शकता, म्हणजे कोणाला बी खाऊ शकता, मुटू मुटू खाऊ शकता ते. एवढा छान झालेला आहे, रंगही फार सुंदर आलेला आहे पहा. आणि हे साजूक तूप टाकलेलं आहे मी त्याच्यावर, आणखीन आणखीन प्रतीन सुगंध सुटलेला आहे त्याचा आणि हा शिजलेला आहे. आता ह्याला मी 15 सेकंद ठेवणार आहे, जास्त नाही. 15 सेकंदमध्ये परत काढणार आहे आणि तुम्हाला वाढून पण दाखवणार आहे. तर बंद केलं मी 15 सेकंदात. तर इथे मी दही घेते, थोडंसं दही घेते, जास्त नाही घेत वाटीत. आणि हा सगळा एकदम मस्त घेतलेला आहे उतरून, मोकळा फडफडीत झालेला.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे माझी आयडिया कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. आवडला तुम्हाला तर मैत्रिणी नातेवाईकांना पण शेअर करा हा व्हिडिओ. खूप उपयोगी व्हिडिओ आहे, खूप चविष्ट आणि हेल्दी रेसिपी त्याच्यामध्ये आहे, म्हणजे तुम्हाला कसलंच प्रॉब्लेम येणार नाही पुढे. पहा किती सुंदर दिसतोय, रंगही फार छान आलेला आहे का नाही त्याला, किती रंग छान आहे. आणि हे चमच्यानी खा किंवा दही टाकून खा, कसंही खा, खूप टेस्ट. असा झटपट होणारा हा खिचडी पुलाव नक्कीच बनवून पहा एकदा मैत्रिणींनो, मस्तच आहे. चला, आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बाय.